वकिली हा व्यवसाय बाजूला, जज जे काम करतात ते सुद्धा बाजूला, त्यांना लोक नावं ठेवतात की त्यांना काम पाहिजे किंवा जज लोक काय ऐकत नाही, ते नुसतं डिवोर्स करत बसतात. नाही, तसं नसतं. माझं तर एक मत आहे, लग्न करताना चार वेळा विचार करा, चार वेळा चौकशी करा मुलाची आणि मुलीची. त्याचं कुठं अफेअर आहे काय, कुठं काय आहे का, असेल तर तुटेल कसं, किंवा ह्या गोष्टींचा विचार करा, तिला विचारा, त्याची संमती काय आहे का, त्या चार वेळा चौकशी करा, त्यानंतर लग्न करा. आणि डिवोर्स जर घेत असाल तर तुम्ही कमीत कमी शंभर वेळा विचार करा. शंभर वेळा विचार करून तुम्ही डिवोर्स घ्यायचा, घटस्फोट घ्यायचा निर्णय करा. तुम्हाला सांगतो, तुम्ही डिवोर्स घेताय, फार लहान लहान गोष्टींवर डिवोर्सची कारणं इतके नगण्य कारणे असतात ना, म्हणजे ती म्हणजे सांगण्याची सुद्धा लाज वाटते त्या कोर्टमध्ये, असे नगण्य कारणे असतात. त्याच्यामुळे कुठून तरी भांडणं वाढत जातात आणि ती भांडणं घरापर्यंत, आपल्या आईबाबापर्यंत पोहोचतात, त्यांच्या इज्जतीपर्यंत पोहोचतात आणि शेवटी डिवोर्सवरती, घटस्फोटावरती हे विषय येतात. आणि घटस्फोट घेण्यासाठी तुम्ही इतकी उतावळी झालेलं असता की तुम्ही विचार करत नाही तुमच्या संसाराचा. जेवढे तुम्ही दहा वर्ष पाच वर्ष एकमेकांना पती पत्नी म्हणून जीव लावलेला असतो ना, त्या सगळ्या गोष्टी तुम्ही वाईट चांगल्या विसरून जाता. तुमच्या लक्षात राहतात एकमेकांच्या वाईट गोष्टी. घटस्फोट घेताना शंभर विचार वेळा विचार करा आणि तुम्ही चांगल्या गोष्टी सुद्धा आठवा की तुम्ही आपल्या पती पत्नीने आपल्यासाठी काय केलेलं आहे. वाईट गोष्टींचा विचार करणं सोडा. दुसरी गोष्ट, तुमच्या घटस्फोटामुळं तुमची जी लेकरं असतात, तुमची जी मुलं असतात, त्यांच्यावर त्या गोष्टीचा काय परिणाम होतो याचा सुद्धा विचार करा. तुमची तुम्ही डिवोर्स घेऊन वेगळं होता, पण त्यांना सांभाळायला कोणी नसतं. तुम्ही दुसरी दुसरी लग्न करता किंवा घटस्फोट झाल्यावर आपापल्या मार्गाला लागल्यावर प्रत्येकजण आपापलं दुसरं लग्न किंवा त्या याच्यात असतो, पण त्यात हाल होतात त्या मुलांचे, त्या लेकरांचे, त्यांना बघणार कोणी नसतं. आणि अशा परिस्थितीत तुमचेच नाही, तुमच्या मुलाचेच नाही, तर तुमच्या घरच्यांचे सुद्धा हाल होतात. कारण त्यांची समाजात नाचक्की होते की अरे बापरे, कसं काय डिवोर्स झाला, हे झालं, ते झालं. आणि खास करून त्यांच्या इज्जतीला धोका पोहोचतो, त्या ते विचारात पडतात, त्यांना होणार त्या हेराझारा त्या कोर्टात त्यांचं होणारं ते नाव खराब होतं आणि त्यां ते तुमच्यामुळे त्यांना त्रास होतो की आता कसं झालं, आपल्या मुलाचा आपल्या मुलीचा संसार मोडला, आता काय करावं, आता कसं करावं, हिच्याशी लग्न किंवा याच्याशी लग्न कोण करेल, आपल्या मुलाचं किंवा आपल्या मुलीचं काय होईल, हे विचार त्या घरच्यांना सुद्धा पडतात. त्यामुळे मित्रांनो, तुम्हाला मी शंभर वेळा सांगतो, शंभर वेळा लग्न करताना चारदा दहादा विचार करा, पण डिवोर्स करताना मात्र शंभर वेळा विचार करा.